भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, चतुर्थ खंड भाग चौथा, त्यामधील पाठ पाचवा, अधोगतीचे कारण दुष्कर्मे अन्न नव्हे. अधोगतीचे कारण दुष्कर्म, अधोगतीचे कारण दुष्कर्मे अन्न नव्हे. आता लाईन तर गेलेली आहे, तरी आपण एखादा पॅरेग्राफ वाचू, असं बोलावं लागते, कारण हे रेकॉर्ड होऊ राहिलं म्हणून कल्ला नाही दिसू राहिला बा, माईकचा आवाज नाही येत आहे, म्हणून माईक नाही आहे, लाईनच नाही आहे, म्हणून आता आपण तसंच आपण एखादा पॅरेग्राफ वाचून रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत, रेकॉर्ड करत आहोत. अधोगतीचे कारण दुष्कर्मे अन्न नव्हे. आमगंध नावाचा एक ब्राह्मण हिमालयात आपल्या शिष्यगणांसह राहत असे. आमगंध नावाचा एक ब्राह्मण हिमालयात आपल्या शिष्यगणासह राहत असे. तो आणि त्याचे शिष्य मत्स्य मांस खात नसत. प्रतिवर्षी आपला आश्रम सोडून ते क्षार आणि आम्ल पदार्थाच्या शोधार्थ खाली उतरत असत. क्षार आणि आम्ल पदा पदार्थाच्या शोधात शोधार्थ खाली उतरत असत. ज्या गावात ते उतरत तेथील रहिवासी चार महिन्यापर्यंत मोठ्या सन्मानाने त्याचे आदरातिथ्य करीत असत. एकदा भगवंतांनी त्या गावाला भेट दिली. भगवंताचे भगवंतांचे धम्म निरूपण ऐकून ते गावकरी त्यांचे श्रावक बनले. भगवंतांचे धम्म निरूपण ऐकून ते गावकरी त्यांचे श्रावक बनले. त्या वर्षी आमगंध आणि शिष्यगण प्रतिवर्षाप्रमाणे त्या गावात आले असताना ग्रामवासियांनी त्यांच्या संबंधी फारसा उत्साह दाखविला नाही. भगवंत मत्स्यमांसाच्या सेवनाचा निषेध करीत नाहीत हे ऐकून तो खिन्न झाला. या गोष्टीचे खरे खोटे करून घेण्यासाठी श्रावस्ती येथे जेतवनात भगवंत राहत होते तेथे त्यांच्याकडे जाऊन तो म्हणाला, जे बाजरी चिगुलांचे जे बाजरी चिंगुलांचे चिगुलांचे दाणे, वाटाणे, खाद्य पालेभाजी आणि कंद, कोणत्याही वेली वेलीची फळे ही सुमार्गाने मिळवून सेवन करतात, ते आपल्या सुखासाठी असत्य भाषण करीत नाहीत.
परंतु तू तर लोक परंतु तू तर लोक जे काही देतात असे चांगल्या प्रकारे शिजविलेले, माल मसाला लावलेले स्वच्छ आणि उत्कृष्ट अन्न खातोस. जो कोणी तांदुळांचे तांदुळाचे असले बनविलेले पदार्थ खातो तो आमगंध खातो. पक्ष्या पक्ष्याच्या मासा मांसास निश्चित अन्न खातात. मजवर आमगंध सेवनाचा आरोप येत नाही असे म्हणतोस. मी तुला विचारतो, ह्याचा अर्थ काय? ज्याला तू आमगंध म्हणतोस ते आहे तरी काय? भगवंतांनी उत्तर दिले, जीवहिंसा करणे, ताडन, बंधन, चौर्यकर्म, असत्य भाषण, अफरा तफर, फसवणूक, क्षुल्लक गोष्टींचे ज्ञान आणि व्यभिचार ही आमगंध होत. मांस सेवन आमगंध नव्हे. या जगात जे कोणी जे पुरुष आपल्या सुखोपभोगात संयमरहित असतात, ज्यांना मधुर वस्तूंचा लोभ असे असतो ज्यांना मधुर वस्तूंचा लोभ असतो, अपवित्र कार्याशी ज्यांचा संबंध असतो, जे विचाराने उच्छेदवादी आणि कपटी असतात, ज्यांची वर्तणूक समजायला कठीण असते, ते आमगंध असतात. मांस सेवनाने त्यांना आमगंधाचा दोष लागत नाही. पा कसं कठीण काम आहे.
हा.
म्हणून मांस खाल्ल्यानं बा आमगंधाचा दोष लागत नाही. दोष काय ना म्हटलं भगवंतांना, शील तुटलं तर त्याला म्हटलं आहे भगवंतांना मा मांस त्याला हां त्याला म्हटलं आहे भगवंतानं आमगंधाचं सेवन.
हा. आपल्या हातून काही चुका घडल्या.
मांस सेवनाने त्यांना आमगंधाचा दोष लागत नाही. मग ते लोक तेच समजतात ना, अज्ञान लय मोठं आहे ना.
हा.
आपण समजा ते समजून उडीचं भेटलं आपल्या समजा काही एखाद्याले खाल्लं बाबा, पाय रे वर्षावासात खाते आहे का नाही आफत?
हा. हाय.
आफतच आफत आहे ना.
हा.
एखाद्या भंतीले बिचाराले बॉईल अंडे खा लागते, डॉक्टरनं सांगितलं असते, किंवा त्यांना तर सेवन करावं लागते, डॉक्टरनं सांगितलं असते, तर मग
हा.
हा.
करावंच लागते, गरज आहे ते.
हा.
तर मग त्याच्यामध्ये काही हे नसते.
त्याची आपण निंदा करतो.
ते निंदा करतो ना, आहे का नाही?
मग ते पाप आपल्यावर भरते.
आहे का नाही? काही जण बदनामी करतात जाणून बुजून, आहे का नाही?
हा.
चारतात चारतात ती
हा.
हा.
आणि बदनामी करतात, असे काही असतात. पण तसं करू नये, दोष लागते. जे भेटलं त्यांना ते खा लागते, झालं, विषय संपला. त्याच्यावर चर्चा करायची गरजच नाही ना, आहे का नाही?
नाही.
ते भोजन आहे एका प्रकारचं, प्रवासामध्ये येत असते.
हा.
म्हणून कुशल कर्म मेन आहे, कुशल कर्माकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे.
हा.
खानपान हे निसर्गानं गरजेनुसार सांगितलेलं आहे भगवंतांनी. पण भगवंतांनी हे म्हटलं हिंसा करू नका, आहे का नाही?
हा.
पण ते तो काऊन तसा भाग आहे, कारण भगवंत हे महाकारुणिक होते, म्हणून त्यांनी तो शब्द वापरलेला आहे, हिंसा करू नका.
हा. हा.
पण आपल्याला गरज आहे ना, मग तुम्ही तुमचं पाहत बसा, आहे का नाही?
हं.
तिथं भगवंतानं खा असंही म्हटलं नाही, नका खाऊ असंही म्हटलं नाही. भगवंताने हे म्हटलं हिंसा करू नका. हे बाब ही समजून घ्या लागल. ते तुमच्या तुमच्यावर सोडलं ते. आलं लक्षात? एक तर उपाशी राहा, का करता तुम्ही पात बसा. आलं का नाही? ह्या बाबी समजून घ्यायच्या. भगवंतांनी करुणा सांगितलेली आहे, करुणा सांगितली भगवंतांनी. तर मांस सेवनाने त्यांना आमगंधाचा दोष लागत नाही. या जगात जे उद्धट, कर्कश, निंदाप्रिय, या जगात या जगात या जगात जे उद्धट, कर्कश, निंदाप्रिय, विश्वासघातकी, निर निर्दय, अतिशय अहंकारी व अनुदार असतात आणि दुसऱ्यांना काहीच देत नाहीत, ते लोक आमगंध दोषाने युक्त होता होत युक्त होत. मांसाशयाने मनुष्य आमगंध दोषयुक्त होत नाही. बघा, म्हणजे मांसानं म्हणते आमगंध होत नाही. या जगात जे पुरुष आपल्या सुखोपभोगात संयमरहित असता असतात, ज्यांना मधुर वस्तूचा लोभ असतो, अपवित्र कार्याशी त्यांचा संबंध असतो, जे विचाराने उच्छेद आणि वादी आणि कपटी असतात, त्यां ज्यांची वर्तणूक समजायला कठीण असते, ते आमगंध असतात. मांससेवनाने त्यांना आमगंधा दोष लागत नाही. या जगात जे उद्धट, कर्कश, निंदाप्रिय, विश्वासघातकी, निर्दय, अतिशय अहंकारी व अनुदार असतात आणि दुसऱ्यांना काहीच देत नाहीत, ते लोक आमगंध दोषाने युक्त होत. मांसाशयाने मनुष्य मासा मासा मांसांश शनाने मनुष्य आमगंध दोषयुक्त होत नाही. दुसऱ्याला काहीच देत नाही बा, स्वतःच हे करतात, तर ते आमगंध होत. राग, गर्व, हटवादीपणा, शत्रुत्व, कपट, द्वेष, फुशारकी मारणे, आत्यंतिक अहंकार, पापी मनुष्याची संगत यांच्या योगाने मनुष्याला आमगंधाचा दोष जडतो. मा मांसाशनाने नव्हे. ज्यांची नीती वाईट, जे घेतलेले कर्ज देण्याचे नाकारतात, जे निंदा करीत असतात, आपल्या व्यवहारात जे लुच्चेगिरीने वागतात, जे ढोंगीपणा करतात, अशी दुष्कृत्ये करणारी नीच माणसे ही आमगंध दोषाने युक्त होत. मांसाशनाने आमगंध दोष लागत नाही. जी माणसे सजीव प्राण्यांशी प्राण्यांशी संयम राखून वागत नाहीत, जे परधन हिरावून परपीडा करावयास सदैव सिद्ध असतात, जे अनितिमान, क्रूर, कर्कश असतात आणि दुसऱ्यांचा उपमर्द करण्याची ज्यांची वृत्ती असते, ते सर्व आमगंध दोषयुक्त होत. मांसाशनाने आमगंध दोष जडत नाही.
जे लोभाने अथवा शत्रुत्वाने सजीव प्राण्यांवर छापा घालतात ते सदैव दुर्बुद्धीने प्रेरित झाल्यामुळे मरणो मरणोत्तर अंधारात सापडतात आणि नरकात कोसळतात. ते आमगंधी होत. मांसाशनाने आमगंधाचा दोष जडत नाही. मत्स्यमांस सेवनापासून परावृत्ती, नग्नता, शिरोमुंडन, जटा, सर्वांग सर्वांगी भस्मार्चन, मृगाजीन परिधान, अहिताग्नी व्रत इत्यादी जगातील सर्व तपा तपांचे अमरपदासाठी केलेले परिपालन आणि मंत्रोच्चार, बलिदान, नैमित्तिक यज्ञ यांपैकी कशानेही सदैव शंका घेणारा मनुष्य शुद्ध होऊ शकत नाही. ज्याने आपली इंद्रिय जिंकली आहे, जो त्यांचा संयम करतो, जो धर्म निरत आहे, सरळपणा, मार्दव यात ज्याला आनंद वाटतो, ज्याच्या ठिकाणी विषयासक्ती नाही, ज्याने दुःख निरोध केला आहे, तो सुज्ञ मनुष्य जे पाहतो किंवा ऐकतो त्यापैकी कशाच्याही आहारी जात नाही. आमगंधाचा दोष दुष्कृत्यामुळे जडतो, मत्स्यमांसांच्या मत्स्यमा मत्स्यमांसांच्या सेवनाने नव्हे, मत्स्यमांसांच्या सेवनाने नव्हे. बघा, आमगंधाचा दोष कशामुळे लागतो, कसा दोष लागते बा? मांस कशाला सेवन म्हटलं आहे तर चुकीच्या कृत्याला. तर मांस खाल्ल्यानं माणूस दोषी होत नाही, पण ते त्याचा गरज असली पाहिजे, हिंसा करून नाही, असं ते आहे. तर ही बाब आपण समजून घेतली पाहिजे. म्हणजे हिंसा म्हणजे कसं वा समजून घ्या, एखादा आता तसंच ते मरण पावलं तर ते सेवन क करू शकता असं त्याचा अर्थ होते, पण हिंसा करून नाही. पा किती किती दुविधायुक्त आहे प्रश्न हा, आहे का नाही? म्हणजे गोंधळात टाकणारा प्रश्न आहे, पण ज्याचं त्याच्यावर सोडलेलं आहे. मग ते ज्यांना त्याला वाटते बा त्यानं ते आपलं काय तर करावं, पण दोष लागते हिंसा केली असेल तर मग त्याला पुण्य कमा कुशल कर्म करावं लागते लवकरात लवकर चांगले मोठ्या प्रमाणात, आहे का नाही? कुशल कर्म वाढवावं लागते. ह्याही गोष्टी आहेत. हे काहून आहे भगवंतांनी हिंसा करायला मना काहून केलेला? कारण जगामध्ये अतिप्रमाणात हिंसेचं प्रमाण वाढू नये म्हणून त्यांनी हिंसेला मना केलेला आहे. हिंसा करा करू नका म्हणते भगवंत, हिंसा करण्यापासून अलिप्त राहा, कारण ते महाकारुणिक होते. नाही तर मग तर लय हिंसा वाढली असती, आहे का नाही? म्हटलं असतं तर बा करा रे, हिंसा खूप वाढली असती, पण त्यांनी हिंसा करायला भगवंतांनी मना केलेला आहे. तर ही बाब आपण समजून घेतली पाहिजे. तर आता आपण इथेच थांबूया आणि पुढील भागा भाग आपण उद्याला घेऊ. साधू साधू साधू.
भारी वाटते.